आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
देशातील सर्वात मोठ्या कामगार संघटनांपैकी एक असलेल्या भारतीय मजदूर संघाच्या बीएमएसच्या सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवार वाडा ते एस पी कॉलेज या दरम्यान भव्य मोटरसायकल रॅली रॅली काढण्यात आली. यानंतर एस पी कॉलेज येथील लेडी रमाबाई हॉलमध्ये सायंकाळी सहा वाजता भव्य कामगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे अध्यक्षीय भाषण पुणे जिल्हाध्यक्ष अर्जुन चव्हाण यांनी केले. पुणे जिल्हा सचिव सागर पवार यांनी गेल्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा सादर करताना वर्धापन दिनानिमित्त राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. मेळाव्यात मार्गदर्शन करताना बीएमएसचे संघटन मंत्री बाळासाहेब भुजबळ म्हणाले, असंघटित क्षेत्रातील कोट्यवधी कामगारांना सरकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी बीएमएस गावागावात जाईल. कामगारापर्यंत माहिती पोहोचवण्याचं आणि त्यांचा हक्क मिळवून देण्याचं काम आम्ही ताकदीनं करू. सागर पवार यांनी मांडलेले ठळक मुद्दे यामध्ये असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी विस्तार मोहिमा राबवणे, नवीन युवकांना संघटनेत सहभागी करून नेतृत्व विकसित करणे, जिल्हा स्तरावर नियमित प्रशिक्षण शिबिर घेणे. अर्जुन चव्हाण यांच्या अध्यक्षीय भाषणातील मुद्दे: कामगारांना फक्त काम नाही तर प्रतिष्ठाही मिळायला हवी. संघटनात्मक ताकद वाढली तर सरकारला निर्णय घ्यावे लागतील. बीएमएस ही संघटना केवळ मागण्या करणारी नसून कामगारांसाठी कृती करणारी संघटना आहे. तर यावेळी पुढील मागण्या मेळाव्यात कामगार मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये वेतन कोड व सामाजिक सुरक्षा कोड तातडीने लागू करणे आणि इतर दोन लेबर कोडमध्ये दुरुस्ती करणे, ईपीएफ पंचावन्न पंच्याण्णव पेन्शनधारकांना दरमहा पाच हजार व महागाई भत्ता जोडणे, ईएसआयसीचे सिलिंग बेचाळीस हजार रुपये करणे आणि पुण्यातील ईएसआयसी हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने सुरू करणे, प्रत्येक कामगारासाठी प्रति महिना चार हजार वैद्यकीय खर्चाचा निधी उपलब्ध करणे, तर आठवा वेतन आयोग गठीत करण्यासाठी समिती स्थापन करणे, अंगणवाडी आशा वर्कर आणि मिड डे वर्कर यांना शासन सेवेत सामावून घेऊन पेन्शन लागू करणे. अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघाचे सरचिटणीस श्री सचिन मेंगाळे यांनी व्यक्त केले की या उपक्रमामधून बीएमएसच्या संघटनात्मक एकतेचं दर्शन घडले. या मेळाव्यात बँक, संरक्षण, शिक्षण, आरोग्य, वीज, परिवहन, मेट्रो, अंगणवाडी, घरेलू, बांधकाम, महापालिका आणि खासगी हॉस्पिटलमधील कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने मेरा घर बीएमएस घर अभियानाअंतर्गत सर्व सभासदांनी आपल्या घरांवर संघटनेचा झेंडा लावला. तसेच बीएमएसने असंघटित कामगारांसाठी स्थायी कल्याण मंडळ स्थापन करण्याची मागणी सरकारकडे केली आहे. कंत्राटी कामगारांसाठी कायद्यात बदल, समान काम समान वेतन, पीएफ आणि सुरक्षा यासाठी तातडीने सुधारणा व्हावी अशी ठाम भूमिका या मेळाव्यात मांडण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विवेक ठकार, आभार प्रदर्शन बाळासाहेब पाटील यांनी केले. कामगार मेळाव्यात खासगी आस्थापनांतील, वीज उद्योगातील कायम व कंत्राटी, बँक, विमा, संरक्षण, संरक्षण, शिक्षण, सार्वजनिक क्षेत्र, टेलिफोन, मेट्रोतील कामगार, इंडियन ऑइल, घरेलू कामगार, बीडी कामगार, पुणे जिल्ह्यातील कुरकुंभ, चाकण, शिरवाळ, पिर पिरंगुट, भोसरी, रांजणगाव, मावळ, उर्से, शिक्रापूर औद्योगिक क्षेत्रातील कामगार मेळाव्यात उपस्थित होते. अशी माहिती सचिन मेंगाळे, सरचिटणीस, अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.